कृष्ण मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ओके, आतापर्यंत आपण तबल्याचे, ढोलकीचे व्हिडिओ बनवले. आज आपण पखवाजावरचा हा पहिला व्हिडिओ आपला या यूट्यूब चॅनलवरती आपण बनवत आहे. ओके, चला आता सुरू करूया. आज आपण काय करूया, पखवाजावरती सुरुवात करत असताना आपण ज्ञानोबा तुकाराम जे दिंडीमध्ये आवश्यक बोल असतात ते आपण व्हिडिओ काय करताय, बनवत आहे. ओके, चला आता सुरू करूया. आपल्याला ज्ञानोबा तुकारामची चाल आपल्याला खूप सोपी आहे वाजवायला. बघा, धिन धा ग धा ग धिन ता ग ता ग धिन धा ग धा ग धिन ता ग ता ग ज्ञानोबा तुकाराम. ओके, आपल्याला ती चाल अतिशय सोपी म्हणता येईल आणि वाजवता पण येईल. चला तर आपण सुरू करूया. धिन. ओके, धिन कसं वाजवायचं आपल्याला माहित आहे, धिन. ओके, खालच्या बाजूला आपण जे धा वाजवतोय तेच उलट्या साईडला धिन, बरोबर. धिन धा ग धा ग. ओके, धाच्या आणि ग च्या मध्ये थोडासा काय करायचा, गॅप ठेवायचा आहे. धिन धा ग धा ग धिन धा ग धा ग. ओके, हा बघा, धिन धा ग धा ग धिन धा, बरोबर. शाई पुढीकडे धिन धा ग, सिंगल ग आणि परत डबल ता आणि शेवटला ग. धिन धा ग धा ग धिन धा ग धा ग. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.